महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तहसील कार्यालय येथे सर्व विभागातील अधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. अतिवृष्टी झाल्यामुळे जे काही नुकसान झाले आहे त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान असो की नागरिकांचे अनेक घरे पडणे, अनेक जनावरे वाहून गेले, अशा विविध झालेल्या नुकसानीची माहिती घेऊन त्यांना त्यांचा मोबदला मिळावा यासाठी सर्व विभागातील अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक खासदार नागेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. त्यावेळी विविध नागरिकांच्या समस्येवर चर्चा करून सर्व विभागातील अधिकाऱ्यांना त्याबद्दल नागेश पाटील आष्टीकर यांनी मार्गदर्शन केले. हिंगोली जिल्हा हा संपूर्ण ओला दुष्काळ म्हणून आम्ही जाहीर करण्याचा प्रयत्नात आहोत आणि अतिवृष्टी होऊन झालेल्या नुकसानीची भरपाईपासून कोणीच वंचित राहू नये याची सर्व भागातील अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी असे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सांगितले. वसमत शहरातील अनेक ठिकाणी घनकचऱ्याबद्दलही नागरिकांनी तक्रारी केल्यात, तेव्हा खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर असं शहरातील संपूर्ण घनकचरा उचलावे असे आदेश सुद्धा दिले आहेत. या बैठकीला खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी माने साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी खरात साहेब, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघमारे साहेब यांच्यासह सर्व विभागातील अधिकारी उपस्थित होते.
आज इथं पूरग्रस्त भागाच्या संदर्भाने आढावा बैठक होती. जे काही नुकसान आपल्या वसमत तालुक्याचं आणि औंढा तालुक्याचं झालंय त्या संदर्भात शेतकऱ्याला त्यांच्या बांधापर्यंत जाणे, सगळ्याचे पंचनामे करून घेणे आणि अतिवृष्टी ही पहिलीच झालेली आहे, अतिवृष्टीच्या वर गेलेला पाऊस आहे, त्यामुळं लोकांचं नुकसान हे 90% झालेलं आहे. पण अशी एक अफवा होती की बाबा हे काही लोक महसूलचे लोक काही जास्त प्रमाणात घेत नाहीत, तर ते डाऊट लोकांचे क्लिअर करण्यासाठी म्हणून ही बैठक होती. काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, काही लोकांचं म्हणणं होतं की बाबा आमचे काही हे घेतले नाहीत, आढावा घेतला नाही किंवा आमचे घराचे नावं घेतले नाही, त्या संदर्भातला काही विषय होता आणि काही MSCBचे काही विषय होते. काही असे एक आढावा बैठक म्हणून आपण सर्व त्या पूरग्रस्त भागामध्ये जास्तीत जास्त सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाची बैठक होती.
आपण तालुक्याभरामध्ये अतिवृष्टी झाली होती, काही ठिकाणी आपण पाणी दिली का कशा?
सगळीकडेच जात आहोत आम्ही, तर एकाही दिवशी घरी नाही. ज्या दिवशीपासून ही पाऊस सुरू झाला त्या दिवशीपासून सातत्यानं माझ्या 6 विधानसभा क्षेत्रापैकी 5 विधानसभा क्षेत्र अतिशय बाधित आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे आणि त्या एक किनवटमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान आहे. पण घरामध्ये पाणी जाणे किंवा असं काही पूर परिस्थिती तिकडं थोडीशी कमी आहे, पण इकडे या पाचही तालुक्यामध्ये खूप भयंकर परिस्थिती आहे.
गेल्या वर्षी देखील अतिवृष्टी झाली होती, लोकांना त्याचे पैसे मिळाले नव्हते, तशाचप्रमाणे आता यावर्षी काय?
या वर्षी मी स्वतः फिरत आहे, माझं स्वतःचं सगळं लक्ष आहे. अधिकाऱ्यावर सगळ्याला आपण क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते पूर्णत्वाला जातील याची मी स्वतः जातीनं काळजी घेईल आणि सगळ्याला या नुकसानाची भरपाई मिळेल आणि शेतकऱ्याचा जास्तीत जास्त नुकसान जे काही झालेलं आहे ते पूर्णपणे पटलावर येईल याची पूर्णपणे खात्री मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.